Good morning.
Morning.
काल आपण शार्क मासा पाहिला आणि त्यानंतरचा आपण कुत्र्याचं पिल्लू पाहिलं आणि अंक आणि अक्षर याच्यापैकीच काहीतरी वापरून आपण चित्र काढत असतो ना. आज आपण हा अंक घेणार आहोत. किती अंक आहे हा?
600.
600. इंग्रजी अंकातला 600 आहे आणि या 600 अंकाच्या माध्यमातून आपल्याला ही मोरांची जोडी याचं चित्र कसं काढता येतं ते आपल्याला पाहायचं. काय करायचे पहा, 600 मधला जो 6 आकडा संख्या आपल्याला थोडीशी मोठीच काढावी लागते, हा, तरच आपल्याला ते चित्र काढता येतं. पहा, हा मी 6 काढला. किती काढलाय?
6.
6. त्याच्यानंतर हा काय काढला?
0.
0 काढला. किती झाले?
600.
600. आता या 600 मधून आपल्याला या मोरांची जोडी कशी होती ते पाहूया. ठीक आहे, करता येईल?
हो.
सोपं आहे का अवघड आहे?
सोपं.
एकदम सोपं आहे. त्याच्यानंतर याची जी चोच आहे ती चोच खालच्या बाजूने काढून देऊ आपण. ओके, ही चोच झाली त्याची.
हो.
त्याच्यानंतर त्याचा डोळा. आता हा या ठिकाणी डोळा काढला. ठीक आहे. आणि मोराच्या डोक्यावर काय असतं? तुरा असतो. तो तुरा आपल्याला काढायचा या ठिकाणी. ठीक आहे. उंची कमी जास्त करायची, सगळे सारखे काढायचे नाहीत. ठीक आहे. हा झाला तुरा. तुरा झाल्याच्या नंतर हा जो गोल आहे या गोलमध्ये अशा रेषा काढून द्या, म्हणजे त्याचे ते पंख होतात, पंखासारखा आकार त्याचा तयार होतो. त्यानंतर इथं या प्रकारचा आकार काढून हा जोडून द्या. त्याच्यामध्ये 2-3 रेषा अशा ओढून द्या. ठीक आहे. एवढं इथपर्यंत जमत काय अवघड आहे का? अजिबात नाही. आणि या ठिकाणावरून जी रेष घ्यायची ती इकडे आणायची खालच्या बाजूला. नंतर या ठिकाणी थोडीशी जागा सोडायची, ही जी टोक आहे ती थोडंसं टोक सोडायचं आणि हे बाजूला काढून या ठिकाणी हे जोडून द्यायचं. आणि त्याच्यामध्ये आता मोराच्या पिसाऱ्यामध्ये जे डोळे असतात रंगीबेरंगी, ते डोळे आपल्याला काढायचे. फक्त गोल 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 करायचे, जास्त दाटी पण नाही करायची, सुटसुटीत करायची. एक 5-6 काढायचे आणि त्याच्यामध्ये पुन्हा डोळ्यासारखा आकार एका बाजूने काढून द्यायचा. पहा, आणि त्याला एक एक रेष, दांडा म्हणतो आपण त्याला, तो काढून द्यायचा. आणि अशा आडव्या तिडव्या उभ्या उभ्या अशा छोट्या छोट्या रेषा त्याच्यात काढून द्यायच्या. हा आपला एक मोर तयार झाला. आता हा मोर ज्याच्यावरती बसलाय ती फांदी आपल्याला काढावं लागेल. ती फांदी आपण या ठिकाणावरून अशी काढून घेतली. ठीक आहे. कलर भरताना मात्र तुम्ही त्याला लाकडाचा कलर देऊ शकता. मी आता खडूनच त्याला पांढरं करून टाकलं.
ठीक आहे. आता हा मोर या फांदीवरती बसलेला आपल्याला या ठिकाणी दाखवायचा आहे. ठीक आहे. हे त्याचे पाय. ओके. हा या ठिकाणी बसलेला असा आपण याच्या साहाय्याने इथं दाखवून दिला. आता आपल्याला काढायचा आहे त्याचा जोडीचा असणारा हा दुसरा मोर. मग हे जे दोन गोल आहेत, हे दोन गोल आपल्याला वरच्या बाजूला घेऊन जाऊन इथं जोडून द्यायचे. एक रेष काढली, रेष काढून इथं एक गोल तयार केला आणि तो इथं आणून जोडून टाकला.
चिटकावलं.
जमेल सगळ्यांना?
हो.
जमेल?
हो.
सोपं आहे, अगदी सुटसुटीत, पुढं खोडायला लागत नाही, काय नाही काय नाही, पुसायला लागत नाही, खोडरबरचा वापरच होत नाही.
हो.
आणि याची चोच मात्र आपल्याला वरच्या दिशेने काढून द्यायची. ठीक आहे. आणि मग त्याचा डोळा काढायचा इथं. ठीक आहे, आला डोळा. आणि त्याचाही तुरा काढून द्या. हा तुरा काढला त्याचा, मराठीतला एक काढला म्हणजे तुरा झाला. ओके, इथपर्यंत काय अडचण नाही.
नाही.
हे जे दोन गोल आहेत याच्यामध्ये या अशा अशा रेषा काढून द्या. अगदी 2-4 मिनिटाच्या आतमध्येच आपले हे दोन्ही मोर तयार होणार आहे. आता राहता राहिला काय, खालचा भाग राहिला. खालच्या भागामध्ये हा भाग इथं ओढून घ्या. ठीक आहे. याचेही दोन पाय इथं आहेत, पाय काढून दिले, त्या दोन रेषा इथं ओढून घ्या. आणि याचा जो पिसारा आहे तो पिसारा या ठिकाणावरून या पिसाऱ्याच्या आतल्या बाजूनी मागच्या बाजूनी गेलेला आहे असं दाखवून देता येईल. आणि त्याच्यामध्ये आपल्याला जसे याला काढले तसे डोळे, कशाचे, पिसाऱ्याचे डोळे, मग त्याला सुद्धा गोल करून द्या डोळ्या काढल्यासारखा, एक एक दांडा काढून द्या त्याला आणि थोड्याफार रेषा अशा पद्धतीने काढून द्या. आणि हा झाला आपला मोर तयार. याच्यामध्ये तुम्ही, मी खडूच्या साहाय्याने कलर करू शकतो, तुम्ही तुमच्या पेन्सिलच्या साहाय्याने कलर करू शकता, निळा, हिरवा या पद्धतीने, या पद्धतीने. हा तुमच्याकडे कलर असतात ते वेगळे वेगळे कलर वापरून, मोराचा निळा कलर असतो पहा, निळसर हिरवट मोरपंखी कलर असतो, ते कलर वापरून तुम्ही याच्यामध्ये रंग भरू शकता. ही झाली मोराची फॅमिली तयार. फॅमिली कुटुंब, दोन मोर, दोन्ही मोर आहेत ते. ठीक आहे, समजलं? सगळ्यांना मोर काढता येईल. आता सगळ्यांनी मोर काढायचा आहे छानपैकी 600 या अंकाचा वापर करून.